Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सध्या कार्यरत असलेले लाईनमन पवन कनाके यांना मौजे गोंडवडसा इथे न ठेवता दुसरा लाईनमन सिद्धू मेंढके यांना पुन्हा कार्यभार देण्यात यावा, अशा मागणीचं निवेदन गोंडवडसा येथील समस्त गावकऱ्यांच्या वतीनं 33 केव्ही उपकेंद्र महावितरण कार्यालय वाई बाजार येथील कनिष्ठ सहाय्यक अभियंता सूर्यवंशी यांना देण्यात आलंय. गोंडवडसा येथील सध्या असलेले लाईनमन पवन कनाके हे आपलं कार्य न करता मनमानी करतायत. गोंडवडसा इथे वीज दुरुस्ती आणि विजेची अत्यंत आवश्यकता असणाऱ्या बाबींकडे दुर्लक्ष करून गावकऱ्यांना अंधारात ठेवत शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी देण्यासाठी अडथळा निर्माण करतायत. ज्या प्रकारे अन्न, पाणी, हवा हे मानवाच्या जीवनासाठी आवश्यक आहे, त्याच प्रकारे आजच्या आधुनिक युगामध्ये वीज ही मानवाची गरज बनली आहे. त्या गरजेची पूर्तता करण्यासाठी लाईनमन पवन कनाके यास कारभार देण्यात आलाय. गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना विजेपासून दूर ठेवलं जात आहे. विजेची कामं करण्यास उडवाउडीची उत्तरं दिली जात आहेत. शेतकऱ्यांकडनं आणि गावकऱ्यांकडनं पैशांची मागणी केली जाते आणि कामामध्ये कामचुकारपणा करत आपलं कर्तव्य पार पाडलं जात नाहीये. यासाठी आम्हाला लाईनमन पवन कनाके यांना गोंडवडसा इथे न ठेवता दुसरा लाईनमन सिद्धू मेंढके यांना पुन्हा कार्यभार देण्यात यावा, अशा मागणीचं निवेदन गोंडवडसा येथील समस्त गावकरी यांच्या वतीनं महावितरण कार्यालय वाई बाजार येथील कनिष्ठ सहाय्यक अभियंता सूर्यवंशी यांना देण्यात आलाय. या निवेदनावरती मुशर्रफ शेख, प्याज शेख, जिशान शेख, आसिफ पठाण, अफरोज शेख, इरफान शेख, नदीम शेख, नावीद शेख तसेच आसिफ शेख, इम्रान पठाण यांच्यासह शेकडो नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी अभियंता सूर्यवंशी यांनी दुसरा लाईनमन देऊ असं म्हटलं आहे.
आम्ही गोंडवडसाचे नागरिक इथं वाई MECB 33 केव्हीवर आलो. आम्हाला नयन पवन कनाके जे आहे ते लाईनमॅन आहे. त्यांना आम्हाला नाही का लाईटपेक्षा ते लाईनमॅनचा त्रास आहे. आणि आमची समस्या हे आहे की त्यांनी लाईट गेल्यावर आम्ही फोन केलं, त्यांना फोन उचलत नाही आणि आमची जे समस्या आहे ते दूर करत नाही. आणि त्याला सांगितले की बाबा आमची ही समस्या आहे, त्यांना डायरेक्ट सांगून राहिला की ते समस्या मला सांगू नका. ते समस्या पूर्ण करायसाठी आम्ही इथं MECB ऑफिसला निवेदनसाठी आलो. आता हे पुढची कारवाई सर काय करते हे बघून त्याच्यावर आम्ही पुढचं ऑब्जेक्शन घेऊ.
मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की बाबा आम्हाला नाही का फक्त आमची जी सर्व्हिस आहे ते सर्व्हिस पाहिजे. लाईट गेली की आम्हाला पूर्ण रात्रभर लाईट येत नाही आणि आम्ही नाही पवनला फोन केला तर त्यांना फोन उचलत नाही आणि फोन उचलला की त्यांना डायरेक्ट सांगते इथं तुमच्या इकडे प्रॉब्लेम आहे, आज होऊ शकत नाही, उद्या दुसऱ्या दिवशी करतो म्हणतं आणि दुसऱ्या दिवशी फोन केला दुसऱ्या दिवशी फोन उचलत नाही त्यांना. आणि आम्हाला खास म्हणजे ते लाईनमॅन नको, दुसरा लाईनमॅन पाहिजे. याच्या आधी जे मेंढके सर होते त्यांनी किती पाणी पाऊस असला तरी त्यांना सर्व्हिस बरोबर द्यायची. फक्त त्यांना 2 महिने इथं टिकवले 2 वर्षाला, मग त्यांची बदली करून पालेगुडाला पाठवले, मग आणखीन पवन कनाकेला पाठवले. आमची हेच विनंती आहे की आम्हाला पवन कनाके नको.
जे गोरवर्षाच्या ग्राहकांनी आता निवेदन मला दिलेलं आहे त्याच्यानुसार पवन कनाके व्यवस्थित सर्व्हिस देत नाही असं त्यांचं त्याच्यामध्ये बोलणं आलेलं आहे. तरी त्याला इथून पुढं तिथं चांगली सेवा द्यायचे पण निर्देश त्याला मी दिलेले आहेत माझ्या स्तरावरनं आणि त्या संबंधित ठिकाणी आपण तात्पुरता दुसरा मानकर म्हणून एक लाईनमॅन आहे तो पण तिथं अपॉइंट केलेला आहे. काही अडचण आल्यास गोरवर्षाच्या ग्राहकांनी वैभव मानकर सरला संपर्क साधा.
प्रिन्सिपल टेक्निशियन
आणि प्रिन्सिपल टेक्निशियन कोवे पण ॲडिशनल चार्जमध्ये तिथं दिलेली आहे.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.